16 तारखेला मुंबई येथे होमिओपॅथिक डॉक्टरांचा लक्षवेधी आमरण उपोषण, उपोषणाला येण्याचे जाहीर आवाहन. अमरावती शहरातील सर्व खासगी रुग्णालयात निवासी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करणारे BHMS doctor हे पत्रकार परिषदेमध्ये मुंबई येथे होणाऱ्या डॉक्टर बाहुबली शहा यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी व आधुनिक औषधोपचार चिकित्सा पद्धत प्रमाणपत्र शासनाने दिले असताना त्याचे अधिकृतपणे महाराष्ट्र वैद्यकीय परिषदमध्ये नोंदणी होणे कायदेशीर नियमानुसार बंधनकारक असल्यानंतर त्यासाठी सर्व होमिओपॅथिक शिकणाऱ्या विद्यार्थी, प्रॅक्टिस करणारे डॉक्टर, आधुनिक औषधोपचार चिकित्सा प्रमाणपत्र शिकणारे डॉक्टर व CCMP pass झालेले डॉक्टर, तसेच ज्या रुग्णांना या डॉक्टरांनी वेळोवेळी केलेले उपचार यामुळे समाधानकारक असलेले रुग्ण यांनी दिनांक 16, 17 व 18 जुलै 2025 रोजी मुंबई येथे आझाद मैदानमध्ये आपल्या न्यायहक्कासाठी व घेतलेल्या शिक्षणाचा जनतेला फायदा व्हावा यासाठी या उपोषणाला सर्वांनी पाठिंबा द्यावा यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली, ज्यामध्ये अनेक डॉक्टर उपस्थित होते. सर्व डॉक्टर तसेच विदर्भातील होमिओपॅथिक विद्यार्थी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत. तसेच मुंबई व परिसरातील हजारो डॉक्टर या ठिकाणी उपस्थित राहतील. या उपोषणाला समस्त BHMS डॉक्टरांनी, प्रॅक्टिशनर तसेच विद्यार्थ्यांनी पाठिंबा देण्याकरता उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आले. या पत्रकार परिषदेमध्ये Dr Rupesh Khadse, Priya Tayde, doctor Chaitanya Waghmare, doctor Abrar Patel व इतर डॉक्टर उपस्थित होते.
महाराष्ट्र होमिओपॅथी विद्यार्थी परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम करतो आणि होमिओपॅथी विद्यार्थ्यांसाठी आतापर्यंत न्याय असलेल्या अशा प्रकारे आज विषय असा झालेला आहे, महाराष्ट्र होमिओपॅथी विद्यार्थी काउन्सिल ऑफ होमिओपॅथी डॉक्टर बाहुबली शहा दिनांक 16 तारखेपासून आमरण उपोषणासाठी आझाद मैदान मुंबई येथे बसणार आहे. त्यांच्या विषय म्हणजे असा आहे की जे CCMP उत्तीर्ण होमिओपॅथिक विद्यार्थी आहेत, जे होमिओपॅथी BHMS झाल्याच्यानंतर एक वर्षाचा ब्रिज कोर्स म्हणून जो CCMP modern फार्माकोलॉजीचा कोर्स असतो, तो वैद्यकीय महाविद्यालय इथे शिकवला जातो आणि त्या शिकवल्याच्या नंतर त्यांना ॲलोपॅथीची परवानगी ही कायदेशीररित्या मिळत असते. पण मिळाल्याच्या नंतर त्यांना होमिओपॅथी आणि काउन्सिलच्या रजिस्ट्रेशन दिलेलं आहे ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्याच्या बाबत, परंतु अधिकृतपणे MMCमध्ये त्याची नोंदणी व्हावी, MMCमध्ये नोंदणी व्हावी यासाठी वैद्यकीय व्यवसाय अधिनियम 1960च्या अंतर्गत त्यांना 60च्या अंतर्गत त्यांना 28 नंबरच्या सूचीमध्ये एक सेपरेट एक बुक ठेवून त्याच्यामध्ये त्या CCMP लोकांचं रजिस्ट्रेशन व्हावं ही आमची मागणी होती आणि ही मागणी दिनांक 30/7/2025 रोजी MMCने मंजूर केली होती आणि अधिसूचना सुद्धा जारी केली होती. परंतु इंडियन मेडिकल असोसिएशनच्या या घोर चुकामुळे आणि होमिओपॅथीच्या डॉक्टरांना तुच्छ समजल्यामुळे त्यांनी ते माननीय मुख्यमंत्र्यांकडे गेले, अर्धसत्य सांगितलं. माननीय मुनगंटीवार साहेबांनी सुद्धा त्यांना अर्धसत्य सांगितलं. अर्धसत्य सांगितल्यामुळे त्याच्यावर त्यांनी मुख्यमंत्र्यांनी एक बैठक निर्माण केली, एक समिती निर्माण केली. समितीच्या अहवालाच्या नंतर 2 वर्ष 2 महिन्यानंतर त्यांना MMC द्यावं की नाही द्यावं असं त्यांनी अहवाल मागितला. परंतु मी ह्या माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा सांगतोय, तर मुनगंटीवार साहेबांना सांगतोय की आपण अर्ध सुद्धा ऐकलं आहे, आमचं पण ऐकून घ्यावं. कारण दिनांक 24 जून 2024 रोजी दोन्ही विधिमंडळामध्ये हा कायदा पारित झालेला आहे. कायदा झाल्यानंतर राज्यपालाचा सुद्धा आदेश निघालेला आहे. महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऑफ सायन्स यांनी सुद्धा एक ब्रिज कोर्स तयार केलेला आहे. त्या ब्रिज कोर्सचा सुद्धा एक एक्झाम होऊन त्याचे MBBS वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शिकवला जातो. तेच लोक आम्हाला शिकवतात. त्याच लोकांना नंतर आम्हाला वैद्यकीय Maharashtra University of Health Sciences सुद्धा आम्हाला सर्टिफिकेट देते आणि आम्हाला पूर्ण संपूर्ण फार्माकोलॉजी जे MBBS लोक शिकवतात तेच आम्ही शिकतो. त्याच्यामुळे आम्हाला MMCमध्ये रजिस्ट्रेशन भेटावं यासाठी माननीय मुख्य डॉक्टर बाबुल शाह दिनांक 16 तारखेपासून 16, 17, 18 तो आमरण उपोषण करणार आहे. तरी सर्वांनी विद्यार्थी असो, CCMPचे विद्यार्थी असो, डॉक्टर्स असो व होमिओपॅथीच्या डॉक्टरांचे जे रुग्ण आहेत त्यांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त लोक जी गाडी मिळेल, गोळा मिळेल, 3 दिवस आपल्या घराला कुलूप लावून जास्तीत जास्त लोक यावं एवढी आपल्या नम्र विनंती करतो आणि जाहीर आवाहन.